महायुतीच्या उमेदवार यांनी छगन Bhujbal यांची भेट घेतलेली आहे. महायुतीचे उमेदवार Bharti Pawar यांनी छगन Bhujbal यांची भेट घेतलेली आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Bharti Pawar यांनी घेतली छगन Bhujbal यांची भेट. Bharti Pawar या दिंडोरीच्या महायुतीच्या उमेदवार आहेत.
आदरणीय Bhujbal साहेब हे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, नेते आहेत आणि आता लोकसभेचा प्रचार सुरू झाला तसं दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये देखील मी आधी त्यांची भेट घेतली. कांदा प्रश्नावर सुद्धा त्यांनी सांगितलं की आपण केलेलं काम आहे तेही जनतेसमोर ठेवा.
नाशिक आणि दिंडोरी या जिल्ह्यातील दोन मतदारसंघ जे आहेत आणि अर्थात काही भाग धुळ्यामध्ये सुद्धा येतोय, ह्या सगळ्यामध्ये आम्ही सगळे जे आहे पूर्णपणे शक्तीनं उतरणार आहोत. पूर्ण या दोन्ही मतदार संघातील सर्व पाठीराख्यांच्या बरोबर प्रचंड मोठ्या संख्येनं आम्ही सगळे हा त्यांचे अर्ज भरायला जाणार आहोत.